नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज पाच एप्रिल, दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहतो. मित्रांनो, दररोज वीस प्रश्न असतात. मित्रांनो, सर्वप्रथम गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात मित्रांनो. आपण पाहतोय आजचे पाच एप्रिलचे महत्त्वाचे प्रश्न. कालचा प्रश्न होता, I I P L पदार्पणात चार विकेट घेणारा पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे. तो उत्तर आहे अश्विन कुमार ठरलेला आहे. आजचा दिवस आहे जागतिक सागरी दिन. आपण आज हा दिवस साजरा करतो, जागतिक साजरा दिन, जागतिक सागरी दिन आपण साजरा करतो. ओके, आजचा पहिला प्रश्न, कोणत्या शहरातील प्रसिद्ध सौदागरी ब्लॉक प्रिंटला geographical indication G I tag प्राप्त झालेला आहे? तर उत्तर आहे अहमदाबाद शहरातील सौदागरी ब्लॅक प्रिंटला जिओग्राफिकल जी I tag प्राप्त झालेला आहे. सौदागरी ब्लॉक प्रिंट जमालपूर अहमदाबाद येथील कारागिरांनी सारवलेली एक पारंपरिक हस्तकला भौगोलिक संकेत टॅगसह अधिकृतपणे ओळखली गेली आहे. ही अनोखी हस्तनिर्मित कापड कला पिढ्यानपिढ्या जतन केली गेली आहे. गुजरातच्या सांस्कृतिक वारशाचा एक महत्त्वाचा भाग आहे. टीप सौदागरी ब्लॅक प्रिंटिंग एक प्राचीन कापड मुद्रण तंत्र आहे जे अहमदाबादमध्ये सुमारे तीनशे वर्षापासून प्रचलित आहे. ठीक आहे, तीनशे वर्षापासून प्रचलित असलेल्या ज्याला जी I tag मिळालेला आहे मित्रांनो. ठीक आहे, दुसरा प्रश्न, टिंबटिंबने युवा खेळाडूंसाठी शिष्यवृत्ती सुरू केली आहे, तर बीपीसीएल ने केलेली आहे. ठीक आहे, म्हणजे युवा खेळाडूंसाठी शिष्यवृत्ती सुरू केली B P C L. Bharat Petroleum Corporation Limited B P C L ने तेरा ते पंचवीस वयोगटातील भारतीय खेळाडूंना पाठिंबा देण्यासाठी क्रीडा शिष्यवृत्ती उपक्रम सुरू केला. क्रिकेट, हॉकी, टेनिस इतर खेळांमधील खेळाडूंना मासिक वेतन आणि क्रीडा किट मिळतील आणि आर्थिक आव्हाने कमी करण्यासाठी या योजनेत प्रशिक्षण आणि स्पर्धेचा खर्च समाविष्ट आहे. ठीक आहे, हा पॉईंट खूप महत्वाचा आहे, बीपीसीएल ने केलेलं आहे. ठीक आहे, चलो तिसरा प्रश्न घेतो मी. तिसरा प्रश्न महत्वाचा, टिंबटिंब यांची P F R D A चे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, तर उत्तर आहे एस रमन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. दीपक मोहंती यांच्या जागी डेप्टी कॅग एस रमन यांची P F R D A चे अध्यक्षपदी पाच वर्ष किंवा वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत नियुक्ती करण्यात आली आहे. ते एकोणीसशे एक्क्याण्णवच्या बॅचचे I S अधिकारी, लक्षात ठेवा I S अधिकारी, आणि त्यांनी पूर्वी सिडबीचे सी एम डी म्हणून काम पाहिले आहे. तर P F R D A चे फुल नेम काय? Pension Fund Regulatory and Development Authority. ही भारतातील पेन्शनाच्या एकूण देखरेख व नियमनासाठी नियामक संस्था आहे, त्याची स्थापना दोन हजार तीन मध्ये करण्यात आलेली आहे. ओके, ठीक आहे. चौथा प्रश्न, एनर्जी स्टॅटिस्टिक्स इंडिया पंचवीस च्या कार्यालयाने या कार्यालयाने टिंबटिंब अहवाल प्रकाशित केला आहे. म्हणजे कोणत्या कार्यालयाने अहवाल प्रसिद्ध केला आहे? तर उत्तर आहे एन एस ओ ने अहवाल प्रसिद्ध केलेला आहे. काही आहे, थोडं डिटेल पाहूया आपण याच्याबद्दल.
एन एस ओचा फुल नेम काय? राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालय. अहवाल प्रकाशित केला. एकूण प्राथमिक ऊर्जा पुरवठा तेवीस चोवीस मध्ये सात पॉईंट आठ टक्क्याने वाढला. औद्योगिक क्षेत्र हा भारतातील सर्वात मोठा ऊर्जा ग्राहक आहे. तेवीस चोवीस मध्ये तीन पॉईंट बारा लाख ठीक आहे पर्यंत वाढली आहे. लक्षात ठेवा, तीन पॉईंट बारा लाख पर्यंत वाढलेली आहे. भारतात नवीनीकरण ऊर्जेचे वाढ, नवीनीकरण ऊर्जा क्षमता सुमारे एकवीस लाख मेगावॅट आहे. पवन ऊर्जा त्यात पंचावन्न टक्के, सौर ऊर्जा सदतीस टक्के, जलविद्युत सहा पॉईंट चार टक्के आणि इतर जर पाहायला गेले, लक्षात ठेवा, इतर जर घटक पाहायला गेले तर दोन पॉईंट सहा टक्के आहे. भारताची अक्षय ऊर्जा क्षमता चोवीस मध्ये सुमारे दोन लाख मेगावॅट पर्यंत वाढली. अक्षय ऊर्जापासून वीज निर्मिती तीन पॉईंट सात लाख गिगावॅट तास तेवीस चोवीस पर्यंत वाढली. राज्यांनी अक्षय ऊर्जा आकडेवारी प्रथम क्रमांक राजस्थान, दुसरा क्रमांक महाराष्ट्र, तिसरा क्रमांक गुजरात, चौथा क्रमांक कर्नाटक. आपला महाराष्ट्र कितवा क्रमांक मित्रांनो? दुसरा क्रमांक आहे. ठीक आहे, ओके. चलो नेक्स्ट क्वेश्चन पाचवा बघतो आपण. लक्षात ठेवा, इंडियन रोड्स काँग्रेसचे त्र्याऐंशीवे वार्षिक अधिवेशन सध्या कोणत्या राज्यात सुरू आहे? तर मित्र हो, छत्तीसगडमध्ये सुरू आहे. छत्तीसगडमध्ये रायपूर येथे केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या उद्घाटन उद्घाटनाने या महत्वाच्या कार्यक्रमाची सुरुवात झाली. हे अधिवेशन चार दिवस चालेल आणि अकरा नोव्हेंबर रोजी संपेल. महत्वाच्या घडामोडीमध्ये रस्ते बांधकाम सुरक्षिततेवर लक्ष केंद्रित करणारे एक नवीन मार्गदर्शक तत्वे आणि मॅन्युअलचे प्रकाशन समाविष्ट आहे. ठीक आहे, ओके, ठीक आहे, लक्षात ठेवा, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ओके. सहावा प्रश्न, सागरमाला कार्यक्रमाला किती वर्ष पूर्ण झाली आहे? तर उत्तर आहे दहा वर्ष पूर्ण झाली आहे. मार्च दोन हजार पंधरा मध्ये सुरू झालेला सागरमाला कार्यक्रम सागरी अमृत काल विजन दोन हजार सत्तेचाळीस चा एक महत्वाचा आधारस्तंभ आहे. उद्दिष्ट भारताचा सात हजार पाचशे किलोमीटर लांबीचा किनारा, चौदा हजार पाचशे किलोमीटरच्या संभाव्य जलमार्ग आणि प्रमुख आंतरराष्ट्रीय सागरी व्यापार मार्गावरील धोरणात्मक स्थान यांचा वापर करून देशातील बंदर केंद्रित विकसित क्रांती घडवणे. जगातील टॉप शंभर मध्ये नऊ भारतीय बंदरे आहेत, तर विझांग हे जागतिक स्तरावर टॉप वीस मध्ये कंटेनर बंदरामध्ये वसलेलं आहे. ठीक आहे, टॉप वीस मध्ये बघा विझांग बंदर, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. सातवा प्रश्न पाहतो आपण. स्पेस एक्सने पृथ्वीच्या ध्रुवापासून ध्रुवाच्या कक्षेत पहिली मानवी अंतराळ मोहीम पाठवण्यासाठी कोणती मोहीम सुरू केली आहे? तर लक्षात ठेवा, कोणती मोहीम सुरू केलेली आहे असा आपल्याला प्रश्न सिंपलसा साधासा विचारलाय. सातवा प्रश्न लक्षात ठेवा, F R A M two ही मोहीम पाठवण्यासाठी मोहीम सुरू केली आहे. स्पेस एक्सने आणखी एक इतिहास टप्पा गाठला आहे, कारण त्याने फ्रेम टू मिशन यशस्वीरित्या प्रक्षेपित केले आहे. पृथ्वीच्या ध्रुवीय कक्षेत पोहोचणारी पहिली मानवयुक्त अंतराळ मोहीम प्रक्षेपण फाल्कन नऊ रॉकेटच्या मदतीने नासाच्या केनेडी स्पेस सेंटरमधून ती जाणार आहे. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आठवा प्रश्न, Chhattisgarh state power generation company limited कोणत्या जिल्ह्यात पहिला super critical thermal power project स्थापन करून आपल्या ऊर्जा क्षमतेमध्ये वाढ करत आहे? तर लक्षात ठेवा, कोरबा येथे तो सुरू करत आहे. हा प्रकल्प हसदेव थर्मल पॉवर स्टेशनच्या विस्ताराचा एक भाग आहे. या उपक्रमाची पायाभरणी पीएम नरेंद्र मोदी यांनी तीस मार्च रोजी केली. या प्रकल्पात पंधरा हजार आठशे कोटी रुपयाची गुंतवणूक आहे आणि आधीच अस्तित्वात असलेल्या एक हजार तीनशे चाळीस मेगावॅट क्षमतेच्या प्लांटमध्ये एक हजार तीनशे मेगावॅटची क्षमता जोडली जाईल. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, असं एखादा प्रश्न पेपरला पडत असतो, आपण त्यात डिस्कशन करणं गरजेचं आहे. भारतीय हॉकी आयकॉन वंदना कटारिया यांची आंतरराष्ट्रीय हॉकीमधून निवृत्तीची घोषणा कोणत्या तारखेला घेतली? तर उत्तर आहे दोन एप्रिल रोजी घेतली. दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निवृत्ती, दोन हजार नऊ मध्ये वरिष्ठ संघात पदार्पण, पंधरा वर्षांहून अधिक काळाच्या गौरवशाली कारकिर्दीचा तीनशे वीस आंतरराष्ट्रीय सामने, एकशे अठ्ठावन्न गोल केले. हॉकीच्या इतिहासात सर्वाधिक वेळा वेळा खेळणारी खेळाडू आहे. टोकियो वीस मध्ये लक्षात ठेवा, ऑलिम्पिकमध्ये हॉकी इतिहासात हॅट्रिक करणारी पहिली आणि एकमेव भारतीय महिला आहे टोकियो दोन हजार वीसच्या ऑलिम्पिकमध्ये. मिळालेले पुरस्कार दोन हजार एकवीसचा अर्जुन पुरस्कार, बावीसचा पद्मश्री, चौदाचा हॉकी इंडिया वर्षाचे सर्वोत्तम खेळाडू बलबीर सिंग सिनियर पुरस्कार आणि बावीसचा धन धनराज पिल्ले पुरस्कार. इतके सगळे त्यांना गौरव झालेले आहे. ठीक आहे, दहावा प्रश्न पाहतोय आपण, दहावा प्रश्न पोहोचतोय आपण. नुकतेच I am F व्यवस्थापकीय संचालकच्या सस्टेनेबिलिटी अँड डेव्हलपमेंटच्या सल्लागार परिषदेत कोण सामील झाले आहे? ठीक आहे, तर उत्तर आहे लक्षात ठेवा, कोण सामील झालेले आहे असा आपल्याला साधा आणि सिंपल प्रश्न विचारला आणि तो आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तर एन चंद्रशेखरन सामील झाले आहे. तर काही आपण नियुक्ती बघूया. अमिताभ कांत यांची एन आय टी विद्यापीठाचे कुलपती अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. अनुज कुमार सिंग युपीएससीचे सहसचिव नियुक्ती. क्रिस्टी कोवर्टी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी. डॉक्टर अच्युत प्रसाद वागळे काठमांडू विद्यापीठाचे कुलगुरू. अरुण मो मामेन यांची आत्माच्या अध्यक्षपदी निवड. डॉक्टर शिवकुमार कल्याणरामन यांची ए एन आर एफचे सीईओ आणि एन गणपती सुब्रमण्यम टाटा कम्युनिकेशनचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती. इतरही नियुक्ती आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. अकरावा प्रश्न, ग्रेट इंडियन सायक्लोथॉनचा समारोप नुकताच कुठे झाला? ठीक आहे, आपल्याला अकरावा प्रश्न विचारला तर उत्तर याचं कन्याकुमारीमध्ये झालेला आहे. बारावा प्रश्न, आशियातील सर्वात मोठा आंतरमहाविद्यालयीन तांत्रिक आणि उद्योग औद्योगिक उद्योजिक उद्योजकीय महोत्सव टेक कृती पंचवीस कोठे आयोजित करण्यात आला होता? I I T कानपूरमध्ये आयोजित करण्यात आला होता. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन तेरावा, नुकतीच एफ I C C आयच्या मीडिया आणि एंटरटेनमेंट कमिटी साऊथच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे असा प्रश्न विचारला तर उत्तर आहे कमल हसन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. चौदा प्रश्न, शांतता आणि स्थिरतेसाठी पंचवीसचा गोल्ड मर्क्युरी पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? ठीक आहे, हा पण प्रश्न महत्वाचा आहे, तर उत्तर आहे तेनझिन ग्यात्सो यांना मिळालेला आहे. पंधरा प्रश्न, हरुण ग्लोबल रिच लिस्ट पंचवीस नुसार जगातील सर्वात जास्त अब्जाधीश कोणत्या देशात आहे? तर ते अमेरिका देशात आहे. ठीक आहे, ओके. पुढे सोळा प्रश्न, एस बी अलीकडे एस बी आय कार्डच्या एम डी आणि सीईओ पदाचा कार्यभार कोणी स्वीकारला आहे असा प्रश्न विचारला तर उत्तर आहे सलीला पांडे यांनी स्वीकारलेला आहे. सतरावा प्रश्न, झारखंडमधील कोणता जिल्हा non alcoholic fatty liver disease N A F L D screening मोहीम सुरू करणारा पहिला जिल्हा ठरला? तर झारखंडमध्ये सुरू, लक्षात ठेवा. तर झारखंडची राजधानी काय? रांची येथे सुरू करण्यात आलेला आहे. अठरावा प्रश्न, केंद्रीय पर्यावरण राज्यमंत्री भूपेंद्र यादव यांच्यामध्ये गेल्या पाच वर्षात भारतात किती आशियाई सिंहांचा मृत्यू झालेला आहे? तर उत्तर आहे सहाशे एकोणसत्तर आशियाई सिंहाचा मृत्यू झालेला आहे. एकोणीसावा प्रश्न, अलीकडे कोणत्या राज्याच्या राज्यपालांनी बासष्टव्या राष्ट्रीय सागरी दिन आणि मर्चंट नेव्ही सप्ताहाचे उद्घाटन केले? तर महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केलेलं आहे. विसावा प्रश्न, अलीकडे भारत आणि कोणत्या देशाने राजनैतिक संबंधाचा पंच्याहत्तरावा वर्धापन दिन साजरा केला आहे? तर उत्तर आहे चीन देशाने साजरा केलेला आहे. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, world para athletics Grand Prix पंचवीस स्पर्धेत भारताने किती पदके कमवले आहेत? ऑप्शन आहे एकशे चौतीस, पंचेचाळीस, चाळीस, एकोणपन्नास. तर आपल्याला उत्तर सांगायचं आहे की याचं उत्तर काय असणार आहे. उत्तर चुकू दे, बरोबर असू दे, पण उत्तर देत जा. आणि मित्र, आपण सर्व सर्व प्रश्न घेतले, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा आहे. आपण उद्या याच टाइमाला याच वेळी मित्रांनो आणि विथ वीकली करंट अफेअर घेऊ. ठीक आहे, ओके, thank you.